हॅलो भावांनो, welcome to back आपल्या चॅनलवरती. आणि हो, सर्वांना ओम साईराम, श्री स्वामी समर्थ. सुरुवातच आपण अशी करूया. तर भावांनो, आज आपले जवळपास 100 सबस्क्रायबर पूर्ण होत आले आणि हा जो आपला लास्टचा ब्लॉग टाकला त्याच्यावरती खूप सारं प्रेम दिलं मित्रांनो तुम्ही, आणि असंच प्रेम देत राहा, सपोर्ट करत राहा. आपण अशाच खूप चांगले चांगले व्हिडिओ आपण आणत राहू. तर आपण जी फोटो फ्रेम मागवली होती मित्रांनो स्वामींची, तर आज गुरुवार होता, तर आपण त्याची प्राणप्रतिष्ठा आजच केली भावांनो. हे बघा, मस्त प्रसाद वगैरे बनवला तिने आज. आणि आपण तर काही घरी नव्हतो, मग कामाला जायला लागतं. आणि आज स्पेशल आपलं जेवण बनवत आहेत काहीतरी, बघूया काय बनवते.
पुरी भाजी.
आज बनते भावांनो पुरी भाजी. बघा पुऱ्या, मस्त भाजी पण बनते बटाट्याची. आणि हे आपले चंगू मंगू बघा. काय झालं? काय नाही, काय नाही, काय नाही, व्हिडिओ काढतोय. हा बघा, तुम्हाला जेवायला देतो. हा, तर भावांनो, मस्त असंच प्रेम देत राहा. आणि हो, आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओ आणत राहू. थोडंफार पावसामध्ये नाही मोबाईल वापरतेत आणि 2-3 दिवस झाले भावांनो, खूप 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 पाऊस होता इकडे, लाईटीचेही खूप प्रॉब्लेम होते, त्यामुळे आपण ब्लॉग शूट नाही करू शकलो. आणि आपण प्रयत्न करू भावांनो, नवीन नवीन आपण vlog आणू. परत आपल्या जवळ नवीन डिव्हाइस येईल तेव्हा आपण खूप छान छान व्हिडिओ पण तयार करत जाऊ मित्रांनो. म्हणजे मला पावसामध्ये वगैरे पण थोडासा काढण्यामध्ये, व्हिडिओ बनवण्यामध्ये मला अजून भारी वाटेल. म्हणजे थोडेसे कपडे वगैरे सुकायला टाकले तर त्याला थोडंसं इग्नोर करा, कारण भावना पावसामुळे कपडे वगैरे सुकायला खूप त्रास होतो आणि म्हणजे सुकतच नाही कपडे, आणि इकडे टाकायचे खूप प्रॉब्लेम्स आहेत. तर आपण जाऊया नवीन नवीन म्हणजे एखाद्या आपण चांगल्या जागेवरती जाऊया, प्रयत्न करूया जायचे. तुम्ही असा सपोर्ट करत राहा आपल्याला, तर आपण नक्कीच जाऊया मित्रांनो. आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंटद्वारे कळवा आणि आम्हालाही थोडासा तेवढाच व्हिडिओ बनवायला भारी वाटेल. हा आपला स्वस्तिक बघा, मस्त त्याला दिलाय बटाटा खायला मोबाईल बघता बघता. तर मित्रांनो, आपले 100 सबस्क्रायबर पूर्ण होत आले, तर आपण विचारूया हिला काय वाटतंय काय ना. काय का आपले 100 सबस्क्रायबर पूर्ण होत आले, काय वाटतं तुला?
खूप छान वाटतंय, सगळे स्वामींचीच कृपा. तर मित्रांनो, आज खूप भारी वाटतंय. आज आपले 100 सबस्क्रायबर पूर्ण होत आलेत. तर ही सगळी काही स्वामींचीच कृपा आहे. स्वामी आमच्या आयुष्यात आल्यापासून असं खूप छान छान घडत चाललंय. तर मित्रांनो, आज गुरुवार होता, आजच स्वामींची प्राणप्रतिष्ठा केली, तर आजच आपले 100 सबस्क्रायबर पूर्ण होत आलेत. तर खूप भारी वाटतंय. असा तुमचा सपोर्ट राहू द्या. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.